मी प्रदीप सराफ, प्रभातनगर 16मध्ये ढाकेवाडीमध्ये राहतो. कमीत कमी 25-30 वर्षापासून इथे वास्तव्याला आहे. इथे रस्ते 30 वर्षापासून कोणीही बनवलेले नाही आहे. तीन वेळा यांचे म्हणतो फंड आले, 100-100 लाख रुपये फंड आलेले, फंड आलेले, असं सांगून सांगून ते आम्हाला नुसतं बनवून राहिले, पण आजपर्यंत कोणीही फंड आलेले नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व हे रस्ते आमच्या जीवावर उठलेले आहे आणि आमच्या तिथे कित्येक जणांचे पायाचे फ्रॅक्चर वगैरे सुद्धा झालेले आहे.
तुमचं स्वतः?
त्याबद्दल माझं स्वतःचं पायाचं फ्रॅक्चर दाखवायला तयार आहे मी, सर्व फोटो वगैरे दाखवायला तयार आहे. आणि ते काय पूर्ण करत असेल तर त्याच्याबद्दल काय करणार आहे तुम्ही ते आता कळवा.
कळवा.
या जळगाव शहरातील प्रभाग 16मध्ये ज्या ठिकाणी आपले आमदार सुरेश भोळे प्रथम नगरसेवक निवडून आले होते, तर या स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार 30 वर्षापासून इथं रस्ते बनलेच नाही. या भागाला डाकेवाडी म्हणतात आणि सगळा उच्चभ्रू लोकांचा वर्ग आहे आणि हे लोक जळगाव नगरपालिकेला सर्वाधिक जास्त कर भरतात.
भरतात.
आणि एवढा जर या लोकांनी कर जर नसता भरला तर त्याच पैशांनी यांनी या ठिकाणी चकचकीत सिमेंटचे रोड बनवले असते.
रोड बनवले.
आता म्हणजे यांचा पैसा तुम्ही कुठे वापरतात? आता आमचं लक्ष असं आहे की या लोकांनी कर भरायचा आणि यांनी सिमेंटचे रस्ते तिकडे कंजरवाड्यामध्ये बनवले गेलेले आहेत की जिथून यांना करच मिळत नाही. म्हणजे मला असं वाटतं कुठेतरी इथं वाईट असं कारस्थान चाललेलं आहे. मी या ठिकाणी सिटी इंजिनियर सोनगिरे साहेबांना विचारलं, त्यामुळे याची कुठली वर्क ऑर्डर इश्यू झाली नाही. मी सारबार बांधकाम गिरी साहेब, सूर्यवंशी साहेबांना विचारलं, त्यामुळे आता हे टेंडर प्रोसेसला आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही 30 वर्ष जर समजा लोकांना असं सांगत असाल तर हे चुकीचं आहे. आमदार सुरेश भोळे, तुमची जबाबदारी आहे की जळगाव शहरामध्ये जे काही लोक टॅक्स पेयर आहेत आणि ज्या ठिकाणी रहदारी आहे, दाट रहदारी आहे, त्या ठिकाणी रस्ता बनवणे तुमची जबाबदारी आहे. एरवी तुम्ही अनेक ठिकाणी फालतू ठिकाणी रस्ते बनवले की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे. मी असं एक पाहिलं आहे की तुम्ही शहरामध्ये चार ठिकाणी मोठे मोठे 2-2 किलोमीटरचे रस्ते आधी डांबरी बनवायचा प्लॅन केला, अर्धवट डांबरी बनवले आणि नंतर ते सिमेंटचे बनवले.